नमस्कार. बऱ्याच जणांना हाडं दुखण्याची, सांधे दुखण्याची किंवा थकवा येण्याची तक्रार असते. हाडं जेव्हा ठिसूळ होतात तेव्हा त्याला म्हणतात ऑस्टिओपोरोसिस. सध्या हा शब्द किंवा कॅल्शियम हा अगदी परवलीचा शब्द झालाय. म्हणजे आम्ही निदान करण्याच्या आधीच पेशंटच डॉक्टरला येऊन सांगतात की माझं कॅल्शियम कमी झालेलं आहे, अगदी रिपोर्ट सहित. आणि ही तक्रार फक्त वयस्कर रुग्णांमध्येच नाही तर अगदी तरुण वयात सुद्धा कॅल्शियम कमी आहे ही समस्या वारंवार आढळते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओत आपण काय काय पाहणार आहोत, तर कॅल्शियम म्हणजे नेमकं काय, दुसरं त्याची कमतरता का होते, तिसरं कमतरतेमुळे होणारी लक्षणं कोणकोणती असतात, आणि चौथं म्हणजे कॅल्शियम वाढवण्यासाठी उपाय कोणते ज्यामुळे आपले सांधे आणि आपली हाडं होतील एकदम स्ट्रॉंग. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आयुर्वेदाची शास्त्रीय माहिती आपल्या दैनंदिन जीवनात कशी वापरता येईल याची चर्चा आपण करत असतो. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद तज्ज्ञ. अधिकाधिक जणांपर्यंत शास्त्रशुद्ध आयुर्वेद पोहोचावा यासाठीचीच ही एक आरोग्य यात्रा आहे. तुम्ही सहभागी आहात ना या आरोग्य यात्रेमध्ये? चला तर मग सगळ्यात पहिला प्रश्न, कॅल्शियम म्हणजे नेमकं काय? आता कॅल्शियम हे एक खनिज आहे आणि आपल्या शरीरात असलेल्या खनिजांपैकी सगळ्यात जास्त प्रमाण असतं ते कॅल्शियमचं. आपल्या शरीराच्या वजनाच्या सुमारे 2% इतकं कॅल्शियम आपल्या शरीरात असतं आणि त्यातलं बहुतांश म्हणजे जवळजवळ 99% इतकं कॅल्शियम असतं आपल्या स्केलेटनमध्ये, म्हणजे आपल्या सांगाडा किंवा अस्थिसंस्थेमध्ये. यामध्ये आपली सगळी हाडं आणि सगळे सांधे येतात. राहिलेलं जे कॅल्शियम आहे ते अगदी थोड्या प्रमाणात दातांमध्ये, ब्लड सेल्समध्ये आणि मसल्समध्ये सुद्धा असतं. आता शरीरात कॅल्शियमची जी मुख्य भूमिका आहे ती आपल्या शरीराला एक स्ट्रक्चर आणि स्ट्रेंथ देण्याची आहे. जसं RCC बिल्डिंगमध्ये स्टील वापरलं जातं त्यामुळे त्या रचनेला ताकद मिळते, तसं आहे आपल्या शरीरातील अस्थिसंस्था आणि त्याला ताकद देणारी ही सगळी खनिज आहेत. रक्तामध्ये जे कॅल्शियमचं प्रमाण असतं ते स्नायूंना काम करण्यासाठी किंवा नर्व्हस सिस्टीमच्या कामासाठी खूप आवश्यक आहे. रक्तवाहिन्यांचं आकुंचन प्रसरण होण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा रोल खूप महत्वाचा असतो. आपल्या शरीरातल्या ज्या काही हार्मोनल ग्लँड्स आहेत त्यांच्या फंक्शनिंगसाठी किंवा त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा कॅल्शियम आवश्यक असतं. हाडांची खरं तर सतत झीज होत असते आणि पुन्हा नवी निर्मिती ही प्रक्रिया शरीरात चालूच असते. मुलं असतात लहान किंवा तरुण वयात नवीन सेल्स ज्या आहेत किंवा नवीन बोन्स तयार होत असतात, म्हणूनच लहान वयात फ्रॅक्चर झालं तर लवकर भरून येतं. ही प्रक्रिया वयाच्या 30व्या वर्षीपर्यंत चालू राहते.
पण जसं जसं वय वाढत जातं, विशेषतः रजोनिवृत्तीच्या काळात स्त्रियांमध्ये ही जी प्रोसेस आहे नवीन सेल्स बनण्याची ती फार कमी होते. आपल्या शरीराला रोज 1000 मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम आवश्यक असतं. आता प्रश्न दुसरा, calcium deficiency किंवा कॅल्शियमची कमतरता का निर्माण होते? खरं तर शरीरात आपल्या कॅल्शियम तयार होत नसतं, तर आहारातून हे कॅल्शियम शरीरात शोषलं जातं. कॅल्शियम शोषण करण्याची जी क्षमता आहे ती वयानुसार पूर्ण थांबत नाही, पण जसं जसं वय वाढत जातं तशी ही क्षमता कमी कमी होत जाते. साधारण 30 नंतर कॅल्शियम ॲब्सॉर्ब होण्याचा रेट कमी होतो आणि त्याची बरीच कारणं असतात. पहिलं कारण आहे त्यातलं की पचन संस्थेमध्ये होणारे बदल. बरेचदा आहार अगदी उत्तम असतो तरीही कॅल्शियम कमी असतं. त्याचं कारण असतं खरं तर पचनामध्ये, कारण पचन बिघडलेलं असतं. विशेषतः आम्लपित्त, अपचन अशा ज्या काही पोटाच्या तक्रारी आहेत त्यामध्ये आहार कितीही चांगला असला तरी त्याचं रूपांतर शरीर घटकांमध्ये होऊ शकत नाही. याशिवाय काही औषधांचा दुष्परिणाम म्हणून सुद्धा कॅल्शियमची कमतरता होऊ शकते. आयुर्वेदानुसार जेव्हा शरीरातले वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात तेव्हा झीज होण्याची शक्यता जास्त असते. वात आणि अस्थि यांचा तर आश्रय आश्रयी संबंध आहे. म्हणजे काय तर एकमेकांवर अवलंबून आहेत हे दोन्ही घटक. जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा अस्थि म्हणजे हाडांची झीज होते. वाढत्या वयानुसार किंवा रजोनिवृत्तीनंतर शरीरातला वात खूप वाढतो, त्यामुळे हाडं खूप झिजायला लागतात किंवा कॅल्शियम कमी व्हायला लागतं, त्याला आपण म्हणतो ऑस्टिओपोरोसिस. आता याचं दुसरं कारण आहे मेनोपॉज दरम्यान होणारे जे हार्मोनल चेंजेस आहेत त्यामुळे. स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन नावाचं हार्मोन असतं, त्याची पातळी रजोनिवृत्तीच्या काळात कमी होते आणि त्यामुळे कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन कमी व्हायला लागतं. वयाच्या 30 नंतर दरवर्षी साधारण 1% इतकं कॅल्शियम आपल्या शरीरातून किंवा संस्थेतून कमी कमी होत असतं आणि तोच स्पीड रजोनिवृत्तीनंतर जवळजवळ तिप्पट होतो, म्हणजे 3% कॅल्शियम लॉस मेनोपॉज नंतर स्त्रियांमध्ये व्हायला लागतो. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडं ठिसूळ होण्याचा धोका स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा खूप जास्त असतो. आता कॅल्शियम लॉसचं तिसरं कारण आहे बैठी जीवनशैली. जेव्हा व्यायामाचा अभाव असतो आणि तुमच्या स्नायूंना किंवा तुमच्या हाडांना अजिबात स्ट्रेच नसतो, ताण बसत नाही, तेव्हा हाडांमधलं जे कॅल्शियम असतं ते ब्लड स्ट्रीम मध्ये यायला लागतं आणि हाडांचा ठिसूळपणा वाढतो. म्हणून नियमित व्यायाम अतिशय महत्वाचा आहे, ज्यामध्ये नियमित चालणं, जॉगिंग आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग सगळं काही महत्वाचं आहे. तुमच्या शरीराचं वजन वापरून सुद्धा तुम्ही स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता. त्यासाठी प्रत्येक वेळेस वेट ट्रेनिंग किंवा जिमचीच आवश्यकता आहे असं नाही, पण या सगळ्या व्यायामांचा अंतर्भाव मात्र तुमच्या जीवनशैलीत नक्की हवा.
चौथं कारण आहे कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन कमी होण्याचं, ते म्हणजे व्हिटॅमिन डी ची कमतरता. व्हिटॅमिन डी आपल्या शरीरात नैसर्गिकपणे तयार होणारं व्हिटॅमिन आहे, पण त्याची कमतरता निर्माण झाली तर कॅल्शियम ॲब्सॉर्प्शनवर त्याचा दुष्परिणाम होतो. जिथे फारसं ऊन मिळत नाही, सूर्यप्रकाश नसतो, त्या देशांमध्ये हा फॅक्टर खूपच कॉमन आहे. पण आपण भारतीय मात्र फारच सुदैवी आहोत, कारण आपल्याकडे नैसर्गिक ऊन आहे, सूर्यप्रकाश आहे, ते अगदी विपुल प्रमाणात उपलब्ध आहे. पण सध्या सगळ्यांची जीवनशैलीच इंडोर आहे आणि आपण त्याचा लाभ घेत नाही. खरं तर किती सोपा उपाय आहे, कारण आपली त्वचा आहे ती सूर्यप्रकाशात नैसर्गिकपणे व्हिटॅमिन डी बनवतच असते. फक्त यासाठी रोज किमान 15 ते 20 मिनिटं आपल्या शरीराच्या किंवा त्वचेच्या 40% भागावर तरी डायरेक्ट सूर्यप्रकाश किंवा ऊन पडायला हवं. तुम्ही दिवसभर इनडोअर राहत असाल किंवा बाहेर जाताना सुद्धा पूर्ण अंग झाकून बाहेर जात असाल, सनस्क्रीन लावूनच जात असाल, तर तुम्हाला व्हिटॅमिन डी ची कमतरता होणारच. मग त्यासाठी घ्यावी लागतात सप्लिमेंट्स. तर आपलं आता पाचवं कारण जे कॅल्शियम लॉस आहे ते म्हणजे चुकीचा आहार. खूप रुक्ष किंवा कोरडा आहार असतो, त्यामुळे वात वाढतो आणि झीज व्हायला लागते. म्हणजे वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही खूप कोरडे पदार्थ खात असाल, जसं खूप दिवस फक्त सॅलड्सवर राहणं, स्प्राउट्स खाणं आणि दीर्घकाळ जर असं चालू राहिलं तर शरीराचं पूर्ण पोषण होत नाही, खूप कोरडेपणा येतो आणि कॅल्शियम कमी होतं. आयुर्वेदात सांगितलेलं आहे की आहार अतिरुक्ष नसावा, म्हणजे तेल तूप पूर्ण बंद करून टाकणं अगदी चुकीचं आहे. योग्य प्रकारचं तेल, शुद्ध तूप आहारात असायलाच हवं योग्य प्रमाणामध्ये. जर तुमच्या आहारात वारंवार खूप मीठ किंवा खूप साखर असलेले पदार्थ येत असतील तर त्यांनी सुद्धा कॅल्शियम कमी होतं. खूप प्रेमानं, लाड म्हणून, कौतुकानं लहान मुलांना सतत गोड खाऊ घालणाऱ्या सगळ्यांनी प्लीज लक्ष द्या, कारण लहानपणीच खूप गोड खाणाऱ्या मुलांमध्ये पुढे सुद्धा ही सवय टिकून राहते आणि त्याचा परिणाम काय होतो हे तुम्हाला माहितीये का? तर साखरेमध्ये कुठलीही खनिज किंवा मिनरल्स नसतात, पण साखर पचवण्यासाठी शरीराला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस याच खनिजांची आवश्यकता असते. मग जेव्हा साखर खाल्ली जाते ते पचवण्यासाठी आपलं शरीर आपल्याच दातांमधून किंवा हाडांमधून जिथे कॅल्शियम स्टोअर केलेलं आहे तिथून काढून साखर पचवण्यासाठी ते वापरतं. म्हणून बेकरीचे पदार्थ, जंक फूड, खूप गोड पदार्थ हे सगळे निस्सत्व घटक आहेत ज्यातून काहीच पोषण मिळत नाही. पण सध्या जंक फूड खाणं किंवा विकतचं खाणं याचं एक ग्लॅमरायझेशन होतंय, त्याला एक प्रतिष्ठा मिळते किंवा त्याला स्टायलिश मानलं जातं आणि घरचं खाणं म्हणजे किती बोरिंग आहे असं वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून मनावर ठसवलं जातं किंवा तसा ब्रेनवॉश होतोय सध्या.
अशा फूड कल्चरचं आक्रमण आपल्या पारंपरिक आहारावर होत आहे. त्यामुळे सगळ्यांचं आरोग्य धोक्यात आहे आणि हे खूपच भीतीदायक आहे, धोकादायक आहे. आणि जे डॉक्टर्स किंवा तज्ज्ञ याविषयी बोलतात ना, त्यांच्याकडेच बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की काय सारखं सांगत असता, हे खाऊ नका, ते खाऊ नका, मग काय खावं? म्हणजे योग्य बदल करण्यापेक्षा सगळे करतात किंवा सगळे खातात म्हणून तेच खाऊ असा एक कल सध्या सगळीकडे दिसतोय. तर असो, हा झाला चुकीचा आहार आणि ही झाली कॅल्शियमची कमतरता निर्माण होण्याची 5 कारणं. आता आपला आजचा प्रश्न नंबर 3 की कॅल्शियम कमी असेल तर काय लक्षणं दिसतात? अर्थात ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणं, हाडं सच्छिद्र होणं किंवा त्यामधली ताकद कमी होणं, त्यामुळे होणारी सांधेदुखी, सतत येणारा थकवा, केस गळणं अशी लक्षणं दिसतात. कॅल्शियम जर खूपच कमी असेल तर हातापायांना क्रॅम्प्स किंवा वाम येणं म्हणतात ना, तशी तक्रार होते. त्याचबरोबर सतत मुंग्या येतात, त्वचा खूप कोरडी पडते, नखांच्या दातांच्या तक्रारी सुद्धा सुरू होतात. तर ही झाली लक्षणं ज्यामुळे calcium deficiency लक्षात येते. आणि आता प्रश्न नंबर 4 की कॅल्शियमचे उत्तम सोर्स कोणते? सगळ्यात वरचा क्रमांक आहे दुग्धजन्य पदार्थ. साधारण 100 ml दुधामध्ये 125 मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम आहे. दूध, दही, ताक, लोणी, पनीर या सगळ्या घटकांमध्ये कॅल्शियम चांगलं असतं. म्हणूनच गोकुळामध्ये श्रीकृष्णानं सगळ्यांना दूध, दही, लोणी यांचा प्रसाद दिला. इतक्या वर्षांपर्यंत खरोखर दूध हा सगळ्यात चांगला सोर्स होता कॅल्शियमचा. पण सध्या मात्र दुधाच्या गुणवत्तेची खात्री कोणालाच नाही, कारण जे दूध आयुर्वेदाला अपेक्षित आहे ते मिळणं सध्या अगदी अशक्य आहे. म्हणजे देशी गायींचं, त्यासुद्धा सगळीकडे फिरून वेगवेगळ्या प्रकारचा चारा खाणाऱ्या गायीचं दूध मिळणं सध्या अगदी अशक्य आहे. सध्या आपल्याला मिळते ते हायब्रिड गाईचं आणि एका ठिकाणी बांधून ठेवलेल्या मशीनसारखं दूध देणाऱ्या गायींचं. म्हणूनच आता याला पर्याय काय? तर आज आपण पाहणार आहोत दुधापेक्षा जास्त कॅल्शियम असणारे काही पदार्थ आहेत आणि ते मी तुम्हाला सांगणार आहे आज. यातला नंबर 5 आहे तो आहे फुटाणे. 100 ग्रॅम फुटाण्यांमध्ये असतं 150 मिलीग्रॅम कॅल्शियम. चणे, फुटाणे हे आपलं मधल्या वेळचं खाणं, साधं, सोपं, स्वस्त आणि तितकंच आरोग्यदायी. आणि याचे किती फायदे आहेत याविषयी आपण वेगळा सविस्तर व्हिडिओ सुद्धा चॅनलवर बनवलेला आहे. हा फुटाणे नावाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, तो खूप पॉप्युलर पण झालेला आहे. मी खूपदा पेशंट्सना सांगत असते की 2 वेळा जेवा आणि मध्ये भूक लागली तर फुटाणे, राजगिऱ्याच्या लाह्या, मखाने, फळं असे पदार्थ खा, ज्यामुळे पोट पण भरेल आणि भरपूर पोषण मिळेल.
आता आपला नंबर 4चा घटक आहे भगर. तुम्हाला आश्चर्य वाटेल, 100 ग्रॅम भगरमध्ये 170 मिलीग्रॅम कॅल्शियम आहे. फक्त उपवासालाच खाण्याचा हा पदार्थ नाही, तर किमान आठवड्यातून एकदा दोनदा भगर खायलाच हवी. आणि म्हणूनच खरं तर उपवास महत्वाचे आहेत, कारण त्यानिमित्ताने का होईना भगर, राजगिरा किंवा शिंगाड्याचं पीठ अशी धान्य खाल्ली जातात. सध्या मात्र उपवास म्हटलं की सगळ्यांना बटाटे, साबुदाणे, तळलेला फराळ, वेफर्स असे पदार्थ आठवतात, ज्यातून काहीच पोषण मिळत नाही. तुम्ही घरामध्ये भगरचं पीठ अवश्य बनवून ठेवा आणि थालपीठ किंवा भाकरी बनवतानाच त्यामध्ये थोडं पीठ टाकू शकता किंवा आठवड्यातून एकदा संध्याकाळच्या जेवणासाठी सगळ्यांसाठीच भगर आणि आमसुलाचं सार हा एकदम बेस्ट मेनू आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी असे काही सोपे मेनू आहेत, ते खूप पोषण सुद्धा देणार आहेत. रोज संध्याकाळी बऱ्याच गृहिणींचा एकच प्रश्न असतो की आज स्वयंपाक काय करायचा, कारण घरातल्या प्रत्येकाची आवड निवड वेगवेगळी असते. एकाला आवडतं ते दुसऱ्याला आवडत नाही. म्हणून तुम्हाला असे पौष्टिक आणि सोपे मेनू पाहायला आवडतील का, तर तसं कमेंट्समध्ये नक्की लिहा, कारण बऱ्याच दिवसांपासून या विषयावर व्हिडिओ बनवावा असं मनात आहे. अर्थातच आपलं काही रेसिपीचं चॅनल नाही, पण आरोग्यासाठी हा विषय उपयुक्त आहे. जर तुमचा आग्रह असेल तर संध्याकाळचा मेनू या विषयावर आपण एखादा व्हिडिओ नक्की बनवूया. आता नंबर 3 वर आहे बदाम. 100 ग्रॅम बदामामध्ये 320 मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम असतं. रोज सकाळी दिवसाची सुरुवात करण्यासाठी अतिशय आयडियल आहेत बदाम. रोज रात्री घरात जितके जण आहेत त्यानुसार प्रत्येकी एक 10-15 बदाम भिजवून ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर प्रत्येकानं हे बदाम साल काढून सावकाश चावून खा. कॅल्शियम बरोबरच इतर असंख्य फायदे मिळतील. बदामाचं तर संस्कृत नावच आहे वातारी, म्हणजे वाताचा शत्रू किंवा वाताचा समूळ नाश करणारा. आणि आपण पाहिलं वात म्हणजे काय, तर शरीरात झीज करणारा जो फॅक्टर आहे त्याला म्हटलंय वात. आणि शरीराची झीज रोखायची असेल, शरीराला स्ट्रॉंग बनवायचं असेल, कॅल्शियम वाढवायचं असेल तर बदाम आपल्या रुटीनमध्ये हवेतच. वेगवेगळ्या स्वरूपात बदामाचा समावेश युक्तिपूर्वक आपल्या स्वयंपाकात किंवा आहारात करायचा. आता पुढचा पदार्थ आहे नाचणी. सगळ्या तृणधान्यांमध्ये म्हणजे बाजरी, ज्वारी सगळ्यात कॅल्शियम चांगलं असतं, पण नाचणीमध्ये तर 100 ग्रॅम कॅल्शियममध्ये, 100 ग्रॅम नाचणीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण असतं 360 मिलीग्रॅम इतकं, दुधापेक्षा कितीतरी जास्त. पुन्हा आपलं तेच झालेलं आहे, रोज फक्त गव्हाची पोळी खाण्याची सवय लागलेली आहे आणि नाचणीकडे सगळ्यांचं दुर्लक्ष झालंय. असे पदार्थ आहारात नसतात आणि मग घ्याव्या लागतात कॅल्शियमच्या गोळ्या किंवा सप्लिमेंट्स, आणि ते सुद्धा बरेच पेशंट्स अगदी अभिमानानं सांगतात, आम्ही अमुक तमुक कंपनीची इतकी महागाची गोळी केली कितीतरी वर्ष घेतो आहोत, मल्टीनॅशनल कंपनीची घेतो आहोत, इतकी आहे, अशी आहे. पण जर तुमच्या आहारात हे साधे सोपे घटक असतील तर सप्लिमेंटची गरजच लागणार नाही ना. नाचणीची भाकरी किती सोपा ऑप्शन आहे पहा बरं. सध्याच्या आपल्या लाईफस्टाईलसाठी तर अतिशय उत्तम, कारण सध्या सगळ्यांचंच काम बैठं आहे. सगळ्यांच्या घरात वजन वाढीची कोणाला तरी तक्रार आहे किंवा कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड यापैकी काही ना काही आहेच. मग रोज तुमच्या घरात नाचणीचा काही ना काही पदार्थ जरूर बनायला हवा. तुम्ही नाचणीची भाकरी खाऊ शकता किंवा मागे मी चहासाठी ऑप्शन म्हणून रागी सांगितली होती, म्हणजे नाचणीच्या पिठाची पेज, ती तुम्ही सकाळी घेऊ शकता. चहापेक्षा कितीतरी पटीनं हे चांगला ऑप्शन आहे. कुठल्याही लाडूमध्ये तुम्ही नाचणीचं पीठ वापरू शकता. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला, लहान मुलांना या धान्यांची, अशा पदार्थांची सवय सुद्धा लावायला हवी, तरच त्यांचं आरोग्य सुरक्षित राहणार आहे हे लक्षात घ्या. नाहीतर काय होईल की पाश्चात्यांच्या दृष्टिकोनातून आपण नवे पदार्थ इम्पोर्ट करून तेच खाणारी पुढची पिढी आपल्याला पाहावी लागेल. असो, <coughs> आता सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात वर नंबर असलेला, सगळ्यात जास्त कॅल्शियम असलेला नंबर 1 पदार्थ आहे तीळ. 100 ग्रॅम तिळात तब्बल 975 मिलीग्रॅम इतकं कॅल्शियम आहे. पुन्हा एकदा ऐका, तब्बल 975 मिलीग्रॅम इतकं. बरीच संशोधनं ही पाश्चात्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या आहाराचा विचार करून झालेली असतात, त्यामुळे आपल्या भारतीय पदार्थांकडे दुर्लक्ष होत असतं. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे ते म्हणजे तिळात असलेलं कॅल्शियम. सध्या सगळीकडे चिया सीड्सचा खूप बोलबाला आहे. सगळे न्यूट्रिशनिस्ट त्याला सुपर फूड म्हणत असतात. अहो, पण यापेक्षा तीळ कितीतरी पटीनं सरस आहेत. मग कशाला इम्पोर्टेड किंवा असे महागाचे फॅन्सी खाद्यपदार्थ हवेत बरं? किती फरक आहे बघा. दुधापेक्षा 8-9 पट जास्त कॅल्शियम असलेल्या तिळाकडे तुमचं कधी लक्ष गेलंय का? संक्रांत सोडून वर्षभरात तुम्ही किती तीळ खाता? आता मात्र वर्षभर नक्की तिळाचा समावेश तुमच्या आहारात करा बरं. आयुर्वेदात तर तिळाचं खूप छान वर्णन केलेलं आहे. त्याला बल्य म्हणजे बलदायक, केश्य म्हणजे केसांसाठी अतिशय छान, बुद्धी मतिप्रद म्हणजे बुद्धिवर्धक असं सुद्धा म्हटलंय. यामध्ये कॅल्शियम बरोबरच पोटॅशियम, प्रोटीन्स, आयर्न, मॅग्नेशियम असे इतर अनेक पोषक घटक आहेत. सुपर फूड ही कन्सेप्ट आहे ती आत्ताची, पण आपल्या भारतीय आहारात असे असंख्य सुपर फूड्स आहेत. फक्त आपणच त्यांना प्रतिष्ठा देण्याची गरज आहे. रोज एक चमचा भाजलेले काळे किंवा पांढरे तीळ सुद्धा तुम्ही चावून खाऊ शकता. तुमचा जो मुखवास आहे त्यामध्ये तिळाचा समावेश करू शकता किंवा रोज तिळाची चटणी, तिळगुळाचा लाडू यातलं काही खाऊ शकता. बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी, पराठे, धपाटे किंवा थालपीठ करताना त्यावर जर तीळ लावले तर चव वाढते आणि त्याचं न्यूट्रिशन सुद्धा वाढतं.
तर हे झाले 5 असे पदार्थ जे दुधाव्यतिरिक्त तुम्हाला उत्तम कॅल्शियम देतील. प्रत्येक 100 मिलीग्रॅम मध्ये किती किती कॅल्शियम आहे त्याची एक फास्ट रिव्हिजन करूया. दुधामध्ये आहे 125, 125 मिलीग्रॅम, फुटाणे 150, भगर 170, बदामामध्ये आहे 320, नाचणीमध्ये 360 आणि तिळामध्ये 975. आता तुमच्या समोरच आहे ते सायंटिफिक फॅक्ट्स. मग तुम्हीच ठरवा तुमचा आहार, तुमची जीवनशैली कशी असायला हवी तर कॅल्शियम उत्तम राहील आणि वृद्धावस्थेपर्यंत तुमची हाडं चांगली राहतील, स्ट्रेंथ चांगली राहील, एनर्जी राहील, आरोग्य उत्तम राहील. मला खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ फक्त आज लाईकच करणार नाही तर तुमच्या सगळ्या परिचितांना, कुटुंबियांना, मित्रमंडळींना नक्की पाठवाल. कारण आपल्याला ही काळजी असतेच की आपल्या परिचितांचं, आपल्या जवळच्या लोकांचं आरोग्य, आपल्या कुटुंबियांचं आरोग्य चांगलं राहावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. म्हणूनच आजचा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या कमेंट्सची, तुमच्या प्रतिक्रियांची आम्ही वाट पाहत असतो, कारण तोच आपल्या संवादाचा एक मार्ग आहे. उभयपक्षी संवाद असला तर मजा येते. म्हणूनच आजच्या व्हिडिओवर तुमच्या कमेंट्स नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.